शिकण्यासारखं बरंच काही चॅनलवर मी तुमचं स्वागत करतो. आणि आज सुरुवातीला सांगू इच्छितो की तुमचा mobile, smartphone, Android phone जर हरवला असेल तर तुमच्यासाठी गुड न्यूज आहे मित्रांनो. ते आहे की तुम्ही एका ब्राउझरच्या मदतीने, एका वेबसाईटच्या मदतीने तो मोबाईल तुम्ही शोधू शकताय. तर मित्रांनो त्यासाठी फक्त म्हणजे फक्त आपल्याला काही गोष्टी कराव्या लागतात, जास्त वेळ लागत नाही. दोन मिनिटाच्या अंतरातच आपला मोबाईल आपण शोधू शकतो मित्रांनो. तर मित्रांनो मी सुरुवातीला सांगू इच्छितो, तुम्ही अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर तुम्ही सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. या इथे जे लाल बटन आहे ते सबस्क्राईब करण्यासाठी आहे. आणि जर तुम्हाला इथे येता येत नसेल तर मित्रांनो एक सगळ्यात चांगला मार्ग म्हणजे आपले हे व्हिडिओ चालू असताना खाली जे सबस्क्राईबचं बटन आलेलं आहे त्या बटनवर तुम्ही फक्त क्लिक करायचं आहे. फ्रीमध्ये सबस्क्रिप्शन होऊन जाईल मित्रांनो. यामुळे काय होईल की मी अशा प्रकारचे अनेक व्हिडिओ या चॅनलवर टाकत असतो आणि ते म्हणजे फक्त आणि फक्त मराठी भाषेमध्ये. तर मित्रांनो ते तुम्हाला सबस्क्राईब केल्यामुळे लगेच पाहायला मिळतील. तर मित्रांनो सुरू करूया आपण आपला मोबाईल कसं शोधायचं हे बघू मित्रांनो. मी सुरुवातीला सांगू इच्छितो मित्रांनो, तुम्ही एका गुगलच्या ब्राउझरमध्ये जायचं, तिथं टाईप करायचं Android device manager. हे केल्यानंतर मित्रांनो तुम्ही Android device manager log in करायचं आणि मित्रांनो इथं पहिल्यांदाच येते Android device manager Google, त्यावरती क्लिक करायचं. जर मित्रांनो तुम्ही लॉग इन केलेलं असेल तुमच्या कम्प्युटरला तुमच्या मेल I डीने तर डायरेक्ट तुम्ही त्या Android device manager मॅनेजरच्या फाईलमध्ये एंटर होता मित्रांनो. तर मित्रांनो इथं तुम्हाला रिअल लोकेशन दाखवलं होतं, तर इथं इंडियाचा मॅप आपल्या समोर आहे. तर आपण जो स्क्रोल अप स्क्रोल आहे तो पुढे मागे करून आपण आपल्या रिअल लोकेशनपर्यंत जाऊ शकतो. तर मी मित्रांनो सध्या आहे Kurukali. तर मित्रांनो इथून आपल्याला पाहायला मिळेल की आपला मोबाईल कुठं आहे. मित्रांनो Kurukali मोबाईल आहे, आत्ता माझा मोबाईल माझ्याजवळ आहे आणि तुम्ही इथं रिंग केल्यानंतर तुमचा मोबाईल पाच मिनिटं रिंग होत राहतो. म्हणजे मित्रांनो तुम्ही गडबडीत कुठं जर ठेवला असेल किंवा तुमच्या बिछाण्यामध्ये तुमचा मोबाईल असेल किंवा तुम्ही बाजूला कुठे जर ठेवला असेल, नेहमी माझ्याशी असं होत राहतं मित्रांनो. तर मी या ॲप्लिकेशनचा इथून पुढे नक्कीच वापर करणार आहे. तर फक्त रिंग करायचं, रिंग केल्यानंतर तुमचा मोबाईल वाजायला सुरू होईल मित्रांनो. तर तुम्ही मोबाईल सापडल्यानंतर मोबाईलवर जर हात ठेवला किंवा लॉक काढलं तर तो थांबू शकतो. आणि जर तुमचा मोबाईल हरवला असेल तर तुम्ही इथं लॉक करू शकताय, इरेज करू शकताय मित्रांनो त्यातील data, मोबाईलचा data, म्हणजे तुम्ही संपूर्णतः सुरक्षित राहू शकता. त्यासाठी फक्त एवढंच लागतं मित्रांनो की आपल्या मोबाईलवरती आपण आपला mail I D log in केलेला असावा आणि अँड आपल्या मोबाईलवरती मेल I D आपला लॉग इन केलेला असावा आणि मित्रांनो, आपल्या कम्प्युटरला देखील तोच लॉग इन I D टाकायला हवा मित्रांनो, तरच आपल्याला आपला मोबाईल शोधण्यास या ॲप्लिकेशनची म्हणा किंवा या साईटची आपल्याला मदत होते. तर मित्रांनो, हे माहिती तुम्हाला आवडली तर नक्कीच शेअर करा, जर नाही आवडली तर डिसलाईक करा. का आवडली नाही ते मला माझ्या कमेंट बॉक्समध्ये, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सांगा मित्रांनो. आणि जर तुम्हाला खरंच आवडले आणि दुसऱ्यांनाही ही माहिती कळावी असं तुम्हाला वाटत असेल तर मित्रांनो, हा व्हिडिओ शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो, thank you very much आणि गुड नाईट.